नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणातील पुढील अतिशय महत्त्वाचा टॉपिक. त्याचं नाव आहे, काय नाव दिलंय तर संबंधी सर्वनाम. नाव टाका मित्रांनो पटकन. मग काय नाव टाकायचं आहे? संबंधी सर्वनाम. त्याची व्याख्या लिहून घ्या मित्रांनो, संबंधी सर्वनामाची. काय लिहिली व्याख्या मित्रांनो? तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेली आहे. काय लिहिलंय लिहा. जी सर्वनामे पुरुषवाचक आणि दर्शक, मी काय म्हणतो नीट समजून घ्या. जी सर्वनामे पुरुषवाचक सर्वनाम किंवा दर्शक सर्वनाम यांचा संबंध एक दुसऱ्याशी दाखवते, म्हणजेच काय, एक सर्वनामाचा दुसऱ्या सर्वनामाशी संबंध दाखवला जातो, त्या सर्व सर्वनामांना काय म्हणतात मित्रांनो? संबंधी सर्वनाम. आपण त्याची व्याख्या पण घेतलेली आहे आणि त्याचं उदाहरण सुद्धा घेऊयात आणि त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा घेऊया आणि यावर आधारित अतिशय महत्त्वाचे IMP प्रश्न सुद्धा आपण लेक्चरमध्ये लगेच कव्हर करून घेणार आहोत. म्हणून निश्चिंत राहा, समजून घ्या संबंधी सर्वनाम कशाला म्हणतात, ते संबंधी सर्वनाम काय असतात. ठीक आहे, बघा यावरती एक किंवा दोन प्रश्न हमखास पडतो, म्हणून नीट समजून घ्यायचंय. पहिला प्रश्न आहे बघा, उदाहरण घेऊयात आपण. घ्या उदाहरण घ्या. जो अभ्यास करेल तो पास होईल. जो अभ्यास करेल तो पास होईल. याच्यातील संबंधित सर्वनाम कोणते नीट बघा, समजून घ्या. काय विद्यार्थी किती हुशार बघा, ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायला सुद्धा सुरुवात केली. माहिती आहे तुम्हाला याचा अर्थ काय असतो? जो टॉपिक होणार आहे आपला, त्या टॉपिकवर ऑलरेडी यांनी अभ्यास करून घेतलेला आहे. का अभ्यास केला? कारण यांना माहिती आहे अगोदरच्या लेक्चरमध्ये जर हे शिकवलं तर त्याच्या पुढील टॉपिक हाच असणार आहे. ठीक आहे, नीट समजून घ्या मित्रांनो. संबंधी सर्वनाम म्हणजे काय? हे बघा, एक दुसऱ्याशी संबंध दाखवतोय. जो अभ्यास करेल तो पास होईल, म्हणजेच काय, अभ्यास करणारा व्यक्तीच पास होणार आहे ना. संबंध समजून घ्या, संबंध. प्रश्न काय झाला आपला, आपलं टॉपिक काय झालं, संबंधित सर्वनाम. हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे. पुढे असे काही प्रश्न घेऊ आपण जे तुम्हाला माहित असतील की अरे वा, हे प्रश्न 100% पडलेले होते. ठीक आहे, बघा संबंध जमतो आहे का नाही बघा. जो अभ्यास करेल तो पास होईल. पास होणारा व्यक्ती काय असतो मित्रांनो? पास होणारा व्यक्ती म्हणजे समजा पोलीस होणारा व्यक्ती अभ्यास करतोच का नाही करत? अभ्यास करतो ना. अभ्यास केल्याशिवाय तुम्ही पोलीस होऊ शकता का? नाही होऊ शकत. किंवा पोलीस होण्यासाठी तुम्हाला अभ्यास तर करावाच लागेल ना. म्हणजेच काय, पास होण्याकरता तुम्हाला अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास केल्यास तुम्ही पास होणार. म्हणजे एक दुसऱ्याशी संबंध येत आहे ना एक दुसऱ्यांचा.
तर यालाच काय म्हणतात मित्रांनो? संबंधी सर्वनाम. कळालं तुम्हाला? संबंधी सर्वनाम म्हणजे काय? पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी जो संबंध असतो, हे पण समजून घ्या. पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी जो संबंध असतो किंवा आपल्या व्याख्यामध्ये जे अतिशय नॅचरल भाषेमध्ये लिहिलंय ते सुद्धा तुम्हाला दिले स्क्रीनवरती. तर संबंधी सर्वनाम तुमचा टॉपिक आता क्लिअर झालाय. यावरती अतिशय महत्वाचे IMP प्रश्न आपण पटापट घेऊयात. त्याचं योग्य उत्तर काय असतं पटापट कमेंट बॉक्समध्ये द्यायचं सर्वांनी. ठीक आहे. बघा, संबंधी सर्वनाम म्हणजे काय? पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी जो संबंध असतो त्यांना जोडण्याकरिता ज्या सर्वनामांचा उपयोग केला जातो त्यांना काय म्हणतात मित्रांनो? संबंधी सर्वनाम. हे तुम्हाला समजेल अशा दुसऱ्या भाषेमध्ये मी सांगितलंय. ठीक आहे, कळालं? अतिशय महत्वाचा टॉपिक आहे म्हणून तुम्ही इथे IMP म्हणून सुद्धा टाकू शकता, कारण यावरती अतिशय महत्वाचे प्रश्न विचारले जातात. बघूयात आता संबंधी सर्वनाम या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न आजपर्यंत पोलीस भरतीला विचारले गेलेले आहे, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. चला तर मग वेळ ना घालवता लगेच सुरुवात करूया. कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येणार आहे पहिला आणि त्याचं उत्तर काय असणार आहे लगेच बघू. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलाय मित्रांनो. काय प्रश्न आहे आणि काय त्याचं योग्य उत्तर असणार बघा. काय प्रश्न विचारला मित्रांनो? प्रश्न आहे की जो वाईट काम करेल तो भरेल. ओळखा, जो वाईट काम करेल तो भरेल. याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. प्रश्न वाचा, ऑप्शन वाचा, याच्यामध्ये संबंधित सर्वनाम कोणता आहे ते चेक करा आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे ते पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. जो वाईट काम करेल तो भरेल. याच्यातील संबंधित सर्वनाम काही विद्यार्थ्यांनी प्रश्न पाहताच कमेंट बॉक्समध्ये योग्य उत्तर दिले. बघून घ्या तुम्ही, लाईव्ह चॅटमध्ये सर्वांना दिसतंय कशाचं योग्य उत्तर काय असणार आहे. बघा कमेंट बॉक्समध्ये सर्वांना दिसत आहे. व्हेरी गुड मित्रांनो, व्हेरी गुड. आत्ताशी एकदा फक्त सुरुवात झाली आहे, सुरुवात झाली आत्ताशी फक्त, आणि काही विद्यार्थ्यांचे किती पटापट योग्य उत्तर यायला लागले. व्हेरी गुड मित्रांनो, हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे. असंच पटापट आता पुढील प्रश्नांचे उत्तर सुद्धा द्या आणि लेक्चर संपल्यानंतर जो 100 मार्कांचा डिजिटल प्रश्नपत्रिका आपली तुम्ही घेणार आहात, म्हणजे तुम्ही देणार आहात, ते सुद्धा चांगले मार्क द्या. ठीक आहे, बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो, बघा या ऑप्शन क्रमांक काय असणार आहे, ऑप्शन क्रमांक बी याचं योग्य उत्तर असणार आहे काय, तर जे वाईट काम करेल, म्हणजे जो व्यक्ती वाईट काम करेल तो भरेल. भरणारा व्यक्ती काय असतो, जो वाईट काम करणारा, आणि जो वाईट काम करतो तो काय करतो, 100% भरतो नंतर. म्हणून संबंधित सर्वनाम काय येईल मित्रांनो, जो आणि तो. कळालं? जो वाईट काम करेल तो भरेल. सर्वांचे योग्य उत्तर आले. व्हेरी गुड मित्रांनो. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. अतिशय महत्वाचा प्रश्न आहे. IMP टाकू शकता तुम्ही, IMP टाकून ठेवा. हा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, कारण हा प्रश्न भरपूर वेळेस विचारला गेलेला आहे पोलीस भरतीला आणि वारंवार रिपीट होतात हे काही प्रश्न तुम्हाला तर दिसतीलच. तुम्ही जर जुन्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला त्यामध्ये हे दिसून जाईल 100% की किती वेळेस अशा प्रकारचे प्रश्न रिपीट झालेले.
जबरदस्त अभ्यास केला तुम्ही. व्हेरी गुड मित्रांनो. बघा कमेंट बॉक्समध्ये तुमचेच मित्र किती पटापट उत्तर देत आहेत. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. Very good. बघा आता शिकतो दुसरा प्रश्न आहे आणि अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे. व्हेरी गुड, खूप छान. संबंधी सर्वनाम ओळखायचा आहे. ABCD पूर्ण वाचा, ऑप्शन चेक करा, याच्यातील योग्य उत्तर काय येईल चेक करा. प्रश्न जो आहे त्याच योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न जो असतो त्याच्यामधलाच योग्य उत्तर असतो. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? तेच जे सर्वांचे योग्य उत्तर आलेलं आहे तेच याचं योग्य उत्तर असणार आहे. काय आहे? ऑप्शन क्रमांक ए. काय? ज्याची आणि त्याची. काय मित्रांनो? ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. टाळी कोणाची वाजवायची आहे? ज्याची पोळी खायची आहे आणि पोळी खाणाऱ्या व्यक्तीचीच टाळी वाजवायची. हे काय झालं? संबंधी सर्वनाम झालं, एक दुसऱ्याशी संबंधित आहे पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी. ठीक आहे, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही. पुढील प्रश्न काय आला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? वाचा. पुढील प्रश्न आहे, विचार करा, ओळखा. ज्याच्या हाती पाळणाची दोरी तो जगाला उद्धारी. ओळखा, ज्याच्या हाती पाळण्याची दोरी तो जगाला उद्धारी. याच्यातील संबंधी सर्वनाम ओळखायचे आहे. ओळखा पटकन, संबंधी सर्वनाम कोणतं येणार आहे याच्यातलं? व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा काही विद्यार्थी किती हुशार आहे बघा, हे तुमचेच मित्र आहे, लाईव्ह चॅटमध्ये तुमच्या सोबत बसलेले आहे. प्रश्न पाहिला का नाही पाहिला, या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असतं. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. मानना पडेगा भाई लोगों, आप लोगों को, बहुत बढिया, खूप छान, व्हेरी गुड. याच प्रकारच्या उत्तरांची अपेक्षा होती तुमच्या सर्वांकडून. सर्वांचे योग्य उत्तर येत आहेत सर्वांचे. संबंधी सर्वनाम ओळखा. ज्याच्या हाती पाळण्याची दोरी तो जगाला उद्धारी. म्हणजे जगाला उद्धारणारा व्यक्ती कोण आहे? ज्याच्या हातात पाळण्याची दोरी आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे. व्हेरी गुड, खूप छान. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. त्याचं योग्य उत्तर काय असणार बघा, तेच जे सर्वांनी योग्य उत्तर दिले, सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. सर्वांचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय? ज्याच्या आणि तो, म्हणजेच ज्याच्या हाती पाळण्याची दोरी असणार आहे तो जगाला उद्धारील. म्हणजे ज्याच्या आणि तो हे काय येईल? संबंधित सर्वनाम येणार आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारचे उत्तर दिले तुम्ही सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर वाचा आणि त्याचं योग्य उत्तर पटापट कमेंट बॉक्समध्ये द्या. काय प्रश्न विचारलाय बघा, ज्याला कर नाही त्याला डर कशाला. IMP टाका याला सुद्धा, अतिशय महत्वाचे प्रश्न आहे. पुन्हा एकदा भरपूर प्रश्न IMP असणार आहे यामध्ये.
आणि या प्रकारचे बघा, व्हेरी गुड, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. कमेंट बॉक्समध्ये बघा किती पटापट उत्तर आहे. व्हेरी गुड, खरंच खूप छान, जबरदस्त उत्तर देत आहात, जबरदस्त. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे की तुम्ही सर्वांनी योग्य उत्तर दिले पाहिजे. आणि काही विद्यार्थी, नवीन विद्यार्थी, तुम्ही सर्व जास्तीत जास्त विद्यार्थी नवीन आहे यामध्ये. आणि प्रत्येक टॉपिक क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला 100 मार्कांचा पेपर सुद्धा देतो आपण. त्यामध्ये तुमचे मार्क पाहण्यासारखे असतात खरंच. 92, 94, 98, 96 कित्येक मार्क असतात तुम्हाला. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान, जबरदस्त मार्क आहे. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. जबरदस्त मार्क आहे मित्रांनो, खरंच जबरदस्त. याचं योग्य उत्तर काय असणार बघा, तेच जे सर्वांनी योग्य उत्तर दिलंय. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. विचार करा, ज्याला कर नाही त्याला डर कशाला. म्हणजे डर असणारा व्यक्ती कर नाही, म्हणजे ज्याला कर नाही त्याला डर कशाला असला पाहिजे. जो काही गुन्हा करत नाही त्याला घाबरायचं का, त्याने घाबरायचं का? आणि घाबरणारा व्यक्ती गुन्हा केलेलाच असतो 100%, बरोबर. तुमच्याकडे नोट्स आहे म्हणून तुम्ही घाबरता का? प्रश्नांचे उत्तर किती पटापट देतात कमेंट बॉक्समध्ये. सर्वांचे योग्य उत्तर आलेले, सर्वांचे तेच योग्य उत्तर याचं बघा. याचं योग्य उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक सी याचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याला आणि त्याला. ज्याला कर नाही त्याला डर कशाला, म्हणजेच काय, ज्याच्याकडे नोट्स आहे तो घाबरणार का परीक्षेला? ज्याने मन लावून अभ्यास केला आहे, नोट्स मधून अभ्यास केला आहे, स्मार्ट प्रकारे अभ्यास केला आहे, त्याचबरोबर ज्याने दररोज 100 मार्कांची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे, अशा व्यक्तींना घाबरणार का? अशा व्यक्ती का घाबरणार तुम्ही लोक मित्रांनो? घाबरायचं नाही बिलकुल सुद्धा. जबरदस्त अभ्यास चालू तुमचा, खरंच खूप भारी, व्हेरी गुड. याच प्रकारची अपेक्षा तुमच्या सर्वांकडून, तुमचं सर्वांचं योग्य उत्तर येईल. पुढील प्रश्न काय विचारला तुमच्या स्क्रीनवरती चेक करा. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो, हे सुद्धा IMP प्रश्न आहे. व्हेरी गुड मित्रांनो, IMP टाका परत. आणि हे जे अतिशय महत्वाचे प्रश्न येत आहेत ते तुम्ही बघितले असेल, जुन्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही वाचले असतील तर हे वारंवार रिपीट होतात प्रश्न. काय प्रश्न आहे बघून घ्या तुम्ही. जे चकाकते ते सोने नसते, याच्यातील संबंधी सर्वनाम ओळखा. जे चकाकते ते सोने नसते, पटकन ओळखा. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. आणि हे वारंवार रिपीट होणारे प्रश्न, भरपूर विद्यार्थी चुकतात, त्यांना वाटतं सोनं, जे चकाकते ते सोने नसते. ते विद्यार्थी काय करतात, चकाकते आणि सोने याला संबंधी सर्वनाम समजून घेतात. पण आता तुमचा टॉपिक क्लिअर झाला म्हणून तुमचे प्रश्न चुकणारच नाही याची गॅरंटी आहे. व्हेरी गुड. बघा, एका तरी विद्यार्थ्याचे प्रश्न चुकलाय का?
का नाही चुकला? कारण त्यांचा बेसिक क्लिअर झालेलं आहे, बेसिक. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकडे नोट्स सुद्धा आहे, म्हणून ते विद्यार्थी प्रश्न पाहिला का नाही पाहिला लगेच योग्य उत्तर देतात. व्हेरी गुड मित्रांनो, खरंच खूप छान. जे प्रयत्न करत नसतील ते सुद्धा प्रयत्न करत आहे. व्हेरी गुड, खूप छान. याचं योग्य उत्तर तेच आहे, घाबरू नका, बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. तेच आहे जे सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलंय. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान उत्तर दिलं. याचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक बी. काय? जे चकाकते ते सोने नसते. म्हणजेच काय? संबंधित सर्वनाम. पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी संबंध दाखवतोय. चकाकणारी गोष्टी सोनेच असते का? जी गोष्ट चमकते ती सोनं असतं का? नाही. आणि सोनं असणारी गोष्टी चमकतेच असं काही नसतं, बरोबर? व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिले तुम्ही सर्वांनी. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर वाचा, खूप छान प्रकारे उत्तर आहे, वाचा. मुंगी बनून साखर खायची आहे, समजून घ्या, या प्रश्नाचा अर्थ समजून घ्या, वाचा, नीट वाचा आणि त्याचा अर्थ सुद्धा समजून घ्यायचा आहे. म्हणजेच मुंगी बनून साखर खायचं, जास्त मोठेपणा करायचा नाही. मोठेपणा केला, मला सर्व येतं, मला सर्व येतं असं दाखवलं तर तो घरी बसतो आणि जो शांतीत क्रांती करतो तो यशस्वी होतो. म्हणूनच आपण संध्याकाळची बॅच घेतो मित्रांनो, जास्तीत जास्त वेळेस संध्याकाळची बॅच असते ना आपली, आणि स्पेशल जी बॅच चालू आहे ती एक संध्याकाळचीच चालू आहे. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान, जबरदस्त अभ्यास चालू आहे तुमचा सर्वांचा, खूप छान. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे, तुमच्या स्क्रीनवर दिलेलं आहे, पटकन ओळखा. ज्याच्या अंगी मोठेपणा त्याला यातना कठीण. मोठेपणा जेवढं तुम्ही करणार तेवढं तुमच्या यातना कठीण होतील, म्हणून शांत क्रांती करायची. मुंगी बनून साखर खायचं, मला काही येत नाही, काहीच येत नाही असं दाखवायचं, पण मुख्य परीक्षेला जबरदस्त 92-94 मार्क पाडायचे. आणि तुमच्याकडून तो अभ्यास आम्ही करून घेणार आहोत. फक्त दररोजचे लेक्चर कंप्लीट करा आणि दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सोडवा. जबरदस्त प्रश्न आहे, ठीक आहे. बघूया त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए. काय ऑप्शन क्रमांक आहे? ज्याच्या आणि त्याला. ज्याच्या अंगी मोठेपणा त्याला यातना कठीण. ज्याच्या अंगी मोठेपणा असतो त्याला खूप यातना होतात, कळालं? म्हणून मोठेपणा करू नका, ठीक आहे. याचा वेगळा सुद्धा अर्थ येतो, जसं की भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी खूप मोठ्या पदावर आहेत, आपल्याला वाटतं त्यांचं आयुष्य खूप सुखी आहे, पण त्यांना सुद्धा भरपूर यातना असतात, भरपूर त्रास होत असतो. असं सुद्धा जसा पाहिजे तसा अर्थ आपण याचा घेऊ शकतो, ठीक आहे. बघूया आता पुढील कोणता प्रश्न आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. चेक करा पुढील प्रश्न ओळखा. व्हेरी गुड, हे अतिशय IMP प्रश्न आहे. बघा हा प्रश्न सुद्धा तुम्ही परीक्षेला बघितला असेल, IMP टाका.
भरपूर प्रश्न IMP येत आहेत आज आणि हे IMP यामुळे येत आहे कारण हे वारंवार रिपीट होतात, वारंवार. प्रश्न बघा, ज्या गावाच्या बोरी त्या गावाच्या बाबळी. ओळखा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. बघा, हे तुमचेच मित्र आहे आणि हे 100% यशस्वी होणारे विद्यार्थी आहे. बघितलं ना तुम्ही किती यशस्वी होणारे विद्यार्थी, कारण हे काय करतात, दिवसभर अभ्यास करतात. नोट्समध्ये यांच्याकडे बेस्ट नोट्स आहे, स्मार्ट नोट्स आहेत. आपल्या सर्व टीमने जबरदस्त नोट्स केल्या काढले, संपूर्ण टीमने अभ्यास करून नोट्स काढलेले, जबरदस्त नोट्स. प्रश्न पाहिला का नाही पाहिला हे विद्यार्थी योग्य उत्तर देतात आणि हेच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. आणि परीक्षेला सुद्धा असंच होणार आहे. प्रश्न आला तुमच्यासमोर पटकन ABCD click करत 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 100 मार्कांचा पेपर काही टाइमातच तुम्ही सोडवणार, 1 तासाच्या आत तुम्ही सोडवणार मित्रांनो, 1 तासाच्या आत. आणि तुम्हाला मार्क किती पडणार? 94, 96, 98. व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर दिलं मित्रांनो तुम्ही. त्याचं योग्य उत्तर काय असणार बघा, त्याचं योग्य उत्तर असणार मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी. काय ऑप्शन क्रमांक डी? ज्या गावाच्या बोरी त्या गावाच्या बाबळी, ज्या गावाच्या बोरी त्या गावाच्या बाबळी. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं सर्वांनी, सर्वांसाठी व्हेरी गुड. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की हा थोडासा कन्फ्युजन वाला प्रश्न वाटत आहे मित्रांनो. हा प्रश्न आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. तुम्ही स्वतः एकदा तरी हा वाक्य बोलले असाल, बोलले का नाही बोलले? जो करेल तो भरेल, हे वाक्य तुम्ही बोलले का आयुष्यात कधीतरी बोलले असाल ना? त्याच वाक्य, तो वाक्य कशामध्ये येतो? संबंधी सर्वनामामध्ये. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर देत आहात. व्हेरी गुड, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे आतापर्यंत तरी. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. व्हेरी गुड, एकाचं सुद्धा उत्तर चुकलं नाही आतापर्यंत, एकाचं सुद्धा. सर्वांचे योग्य उत्तर येत आहेत. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. व्हेरी गुड, व्हेरी गुड. जे प्रयत्न करत नाही ते सुद्धा पटापट प्रयत्न करा. प्रयत्न करणार तेव्हाच तुम्ही शिकणार. जर तुम्ही प्रयत्नच करणार नाही तर तुम्ही शिकणार कसे? चुकू द्या उत्तर, चुकलं तर काय हरकत नाही. तुम्ही चुकणार तेव्हा तुम्ही शिकणार आणि शिकल्यानंतर तुम्ही चुकणार कसं काय मित्रांनो? व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर दिला. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून. याचं योग्य उत्तर काय असणार बघा, तेच जे सर्व विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलं. व्हेरी गुड सर्वांसाठी. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक सी. काय ऑप्शन क्रमांक सी? तर जो करेल तो भरेल, जो तो हे काय येणार संबंधी सर्वनामामध्ये याचं योग्य उत्तर येणार आहे मित्रांनो. व्हेरी गुड सर्वांसाठी. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की जो वाईट काम करेल तो त्याचे प्रायश्चित भोगेल. याचा वेगळा अर्थ काय येऊ शकतो मित्रांनो? जो अभ्यास करेल तो यशस्वी होईल. जो अभ्यास टाइमपास करेल, जो टाइमपास करेल तो यशस्वी होईल का? आपण पहिला प्रश्न सुद्धा तसाच घेतला होता ना, जो अभ्यास करेल तो तो काय होईल? तो यशस्वी होईल, तो पास होईल, असं होतं. ठीक आहे, व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारचे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. <coughs> व्हेरी गुड, अशाच प्रकारचे उत्तर देत राहा. अजून भरपूर प्रश्न आहे अतिशय महत्वाचे. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून, भरपूर मस्त प्रकारचे उत्तर देत आहात. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. सर्वांचे योग्य उत्तर, सर्वांचे. व्हेरी गुड मित्रांनो, याचं योग्य उत्तर तेच आहे जे सर्वांनी दिलं. व्हेरी गुड मित्रांनो, याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी. काय? जो वाईट काम करेल तो त्याचे प्रायश्चित भोगेल. जो वाईट काम करणार आहे तो त्याचे प्रायश्चित भोगणार आहे. प्रायश्चित भोगावंच लागतं, आज ना उद्या भोगावं लागतं. ठीक आहे, खूप छान प्रकारे उत्तर दिलं. तसंच तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही यशस्वी सुद्धा होणारच आहे. पण मन लावून अभ्यास करा, स्मार्ट प्रकारे अभ्यास करा. खूप छान. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की ज्याने भांडण उकरले तो माघार घेईल. ज्याने भांडण उकरले, भांडण करणारा व्यक्तीच माघार घेईल असा अर्थ आहे. याच्यातील संबंधी सर्वनाम ओळखा. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. बघा प्रश्नांचे उत्तर बघा. हे विद्यार्थी तुमचे शीट खाणार आहे, लक्षात ठेवा. हे दररोजचे लाईव्ह लेक्चर अटेंड करतात. जर एखाद्या दिवशी मला वेळ झाला किंवा क्लासेस नसलेल्या, मी ड्युटीमध्ये कुठे अटकलेला असलो, तर हे विद्यार्थी कॉल करतात, सर आज लेक्चर नाही का, सर आज लेक्चर नाही का. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे. खूप छान. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून की तुमच्या सर्वांचे योग्य उत्तर यावे. व्हेरी गुड मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार आहे बघा. याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक काय, तर ऑप्शन क्रमांक ए याचं योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक ए, ज्याने भांडण उकारले तो माघार घेईल. ज्याने भांडण उकारले तो माघार घेईल, याचं योग्य उत्तर असणार आहे. खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांचे योग्य उत्तर. पुढील प्रश्न काय विचारला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की जे पेरावे ते उगावे. ओळखा, जे पेरावे ते उगवते. खूप छान प्रकारे उत्तर, व्हेरी गुड. बघा प्रश्न आला का नाही आला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर, व्हेरी गुड, खूप छान. काही विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर त्यात, काही विद्यार्थ्यांचे उत्तर चुकतात, चुकू द्या मित्रांनो, पण तुम्ही प्रयत्न करत आहात, यामध्ये आम्हाला समाधान आहे. व्हेरी गुड, खूप छान, खूप छान. सर्वांचे योग्य उत्तर आतापर्यंत तरी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान.
व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान प्रकारे उत्तर. प्रयत्न करा. शेवटचा प्रश्न असू शकतो किंवा पुढे असू शकतात किंवा आता लेक्चर संपल्यानंतर डिजिटल स्वरूपाचे 100 मार्कांची प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला लगेच मिळणार आहे. लेक्चर झाल्यानंतर लगेच 100 मार्कांचा पेपर या टॉपिकवर डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका आपल्या लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती स्पेशल जबरदस्त प्रश्नपत्रिका, जबरदस्त. सर्वांचे योग्य उत्तर आले, सर्वांचे. व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड, सर्वांचे योग्य उत्तर, एकाचं सुद्धा चुकलेलं नाही आहे. याचं योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक बी. काय ऑप्शन क्रमांक बी? जे पेरावे ते उगवते, जे पेरावे ते उगवते. ठीक आहे, सर्वांचे योग्य उत्तर आलेले आहे, सर्वांचे योग्य उत्तर. खूप छान. आणि जे विद्यार्थी मागे आहेत त्यांनी लवकरात लवकर या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बरोबरीला यायचंय. हे इतक्या पटकन का उत्तर देतात लक्षात घ्या. आणि हे विद्यार्थी परीक्षेला सुद्धा योग्य उत्तर देणार आहेत. परीक्षेला का देतील? कारण यांच्याकडे या सर्व स्मार्ट नोट्स आहेत, ह्या ज्या तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे या सर्व नोट्स अवेलेबल आहे मित्रांनो, सर्व नोट्स जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त. 51 जणांच्या टीमने मिळून दिवस रात्र अभ्यास करून, दिवस रात्र संघर्ष करून किती अभ्यास केला असेल विचार करा. आणि स्वतःच्या हाताने लिहिलेल्या नोट्स आहे, स्वतःच्या टायपिंग वगैरे कॉम्प्युटर टायपिंग नाही, स्वतःच्या हाताने स्वतःच्या अक्षरामध्ये लिहिलेल्या या जबरदस्त नोट्स आहेत. या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात घ्या, यशाची गुरुकिल्ली. विचार करा किती जबरदस्त या नोट्स असतील, किती जबरदस्त अभ्यास असेल. सर्व विषयांचा अभ्यास करून हे प्रश्न काढलेले आहे आणि या प्रश्नांचे उत्तर बघा. सर्व नोट्स अवेलेबल आहे. तुम्हाला काय करायचं, तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती कॉल करा किंवा मेसेज करा, सांगा सर मला नोट्स पाहिजे. काही क्षणात तुम्हाला नोट्स दिले जातील, काही क्षणात. बेस्ट ऑफर चालू आहे, बेस्ट ऑफर, या ऑफरचा फायदा घ्या. ऑफर कधीही संपू शकते मित्रांनो. बेस्ट ऑफर चालू आहे, लवकरात लवकर या संधीचा फायदा घ्या. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान प्रकारे उत्तर दिलं तुम्ही सर्वांनी, व्हेरी गुड. उदाहरण द्यायचं म्हटलं, गणिताच्या नोट्स जर तुम्ही घेतल्या, कोणत्याही असो, गणिताच्या असो, मराठी व्याकरणच्या असो, सामान्यांचा, जीकेच्या, कोणत्याही असो, या नोट्समध्ये जबरदस्त अभ्यास आहे, जबरदस्त मेहनत आहे. आणि जीकेच्या काही नोट्स इतक्या खतरनाक आहे की 1998 पासून ते 2024 पर्यंत जेवढ्या सुद्धा प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत तेवढ्या सगळ्या प्रश्नपत्रिका अतिशय वारंवार रिपीट होणारे प्रश्न यामध्ये आहे, वारंवार रिपीट, जबरदस्त. विचार करा किती अभ्यास केला असेल, किती जबरदस्त अभ्यास असेल यामध्ये. सर्वांचे योग्य उत्तर आले मित्रांनो, व्हेरी गुड. याचं योग्य उत्तर काय होतं तुम्हाला माहित आहे ना? याचं योग्य उत्तर होतं जे आणि तो. आणि जाणून घ्या, जे नवीन विद्यार्थी आहे त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला जॉईन करायचंय, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात, अगदी मोफत.
तुम्ही आम्हाला कशा प्रकारे जॉईन करू शकता ऐकून घ्या. आम्हाला जॉईन करण्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel, जे आता तुम्ही पाहत आहात लाईव्ह मध्ये. या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचंय. चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करून द्या. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, डिजिटल स्वरूपाचे प्रश्नपत्रिका आणि भरपूर काही गोष्टी अगदी मोफत दिल्या जातात. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तेथे या टॉपिकवर 100 मार्कांची जबरदस्त अशी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका लगेच आपल्या ग्रुपवर येणार आहे लगेच. चला तर मग वेळ न घालवता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती भेटू पेपर सोडवण्याकरिता. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.